ब्रह्म मुहूर्त एक अद्भुत रहस्य. पहाटे तीन ते सहा या वेळेत तुम्हाला अचानक येत असेल जाग तर दैवी शक्ती काय संकेत देते ते पहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ब्रह्ममुहूर्तावर रोज तुम्हाला जाग येत असेल तर ही साधी गोष्ट नाही. या संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घ्या. रात्रीची एक झोप झाल्यावर काही वेळा पहाटे किंवा मध्यरात्री जाग येते. काही वेळा अचानक एखादं स्वप्न पडून किंवा काही आवाजामुळे झोप मोडते. कधीतरी असं होत असेल तर त्यामागे सामान्य कारण असू शकतात. मात्र ठराविक वेळी किंवा ठराविक प्रहरामध्ये जाग येत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. पुढे जाण्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. जुन्या काळात लोक भल्या पहाटे उठत असत. ऋषीमुनी वगैरे ब्रह्ममुहूर्तावर उठून त्यांची कामं करत असत. ब्रह्ममुहूर्त म्हणजे पहाटे तीन ते पाच वाजेपर्यंतचा कालावधी. हा कालावधी देवीदेवतांचा कालावधी समजला जातो. सृष्टीतही नीरव शांतता पसरली असते. चित्त एकाग्र होऊ शकते. सध्याची जीवनशैली बदलल्यानं झोपण्याच्या व उठण्याच्या वेळाही बदलल्या आहेत. मात्र काही लोकांना सातत्याने ब्रह्ममुहूर्तावर जाग येते. तसं घडत असेल तर तो दैवी संकेत असू शकतो. तुम्हाला काही सांगण्यासाठी किंवा संदेश देण्यासाठी हे घडत असू शकतं. पहाटे तीन ते पाच वाजेपर्यंत जर तुम्हाला नेहमी जाग येत असेल तर उठून तुमच्या इष्टदेवतांची पूजा करा. काही शक्ती तुमच्याकडे येण्याची वाट पाहत असू शकतात. त्यामुळे या काळात तुम्ही देवाची आराधना करावी. पहाटे तीन ते पाच वाजेपर्यंत जर तुम्हाला नेहमी जाग येत असेल तर उठून तुमच्या इष्टदेवतांची पूजा करा. काही शक्ती तुमच्याकडे येण्याची वाट पाहत असू शकतात. त्यामुळे या काळात तुम्ही देवाची आराधना करावी. हिंदू धर्मात ब्रह्ममुहूर्ताला विशेष महत्त्व आहे. ब्रह्म म्हणजे परमात्मा आणि मुहूर्त म्हणजे वेळ. या काळात शरीरात नवी ऊर्जा असते, उत्साह असतो, विशेष करून सकारात्मक ऊर्जा असते. या काळात सगळे देवी देवता पृथ्वीवर भ्रमण करत असतात असं मानलं जातं. त्यामुळे त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी पूजा किंवा आराधना करण्याचा सल्ला दिला जातो.
या ब्रह्ममुहूर्तावर रोज तुम्हाला जाग येत असेल तर ही साधी गोष्ट नाही. तुम्ही उठून देवाची आराधना करावी अशी यामागे इच्छा असू शकते. काही शक्ती तुम्हाला मिळाव्यात म्हणून तुमची वाट पाहत असू शकतात. ही निसर्गातली सकारात्मक स्पंदनं असतात. त्याद्वारे तुम्हाला सुखसमृद्धी, धनधान्य प्राप्त होतं. म्हणून या काळात जाग आली तर देवाचं नामस्मरण करावं, त्याच्या साधनेत वेळ घालवावा. अनेकांना या गोष्टी सामान्य वाटतात किंवा त्यामागचे अर्थ समजत नाहीत. या काळात जाग आल्यावर काही जण भावूक भूक लागली खातात, मात्र तसं करू नये. आरोग्याच्या दृष्टीनं ते हितकारक नसतं. यामुळे पचनक्रियेवर ताण येतो, अनेक आजार मागे लागू शकतात. ब्रह्ममुहूर्ताच्या काळात जाग आल्यास मनात नकारात्मक विचार आणू नयेत. यामुळे संपूर्ण दिवस तुम्ही ताण तणावाखाली राहू शकता, मानसिक त्रास होऊ शकतो. हा काळ शांत व प्रसन्न असतो, त्यामुळे दिवसभरात तुम्हाला पार पाडायच्या कामाचं नियोजन या काळात करावं. सकारात्मक विचार करावा. वारंवार ब्रह्ममुहूर्ताच्या काळात जाग येत असेल तर त्यामुळे घाबरून जाऊ नका. उलट नामस्मरण करा, जप करा, देवाची आराधना करा. यामुळे तुम्हाला प्रसन्न वाटेल व दिवसाची सकारात्मक सुरुवात होईल. मित्रांनो, पहाटे तीन ते पाच दरम्यानची वेळ ही अमृतवेळ म्हणून ओळखली जाते. यावेळी कितीतरी अलौकिक शक्ती वातावरणात असतात. यश शक्ती आपल्याला कितीतरी प्रकारचे संकेत देण्याचा प्रयत्न करत असतात. आपल्याला फक्त हे संकेत समजून घ्यावे लागतात. सोबतच तुम्हाला हे ऐकून आनंद होईल की या सकारात्मक शक्ती तीन ते पाचच्या दरम्यान त्याच व्यक्तीला उठवतात ज्यांना त्या शक्ती प्रसन्न व आनंदी करण्याची इच्छा करतात. याचा अर्थ असा आहे की जर तुमचीसुद्धा झोप पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान उघडत असेल तर या दैवी शक्ती तुम्हाला आनंद व सुख देण्याचा प्रयत्न करत असतात. त्याचबरोबर तीन ते पाचच्या दरम्यान झोप उघडण्याचा असाही संकेत आहे की तुमच्या घरात धनधान्याची वृद्धी होणार आहे, तुमच्या घरात आनंदी आनंद होणार आहे. तसे तर सकाळी उठल्यामुळे फक्त शरीरालाच नाही तर मानसिक स्वास्थ्याला सुद्धा याचा खूप फायदा होतो. परंतु सकाळी उठण्याचे काही आध्यात्मिक म्हणजेच काही धार्मिक फायदे देखील आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.